नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर, कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. पण कापूस पिकामध्ये होणारी पातेगळ याविषयी आपण माहिती बघणार आहोत. सध्याच्या या दमट वातावरणामुळे कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणात पातेगळ होत आहे. तर याविषयी आपण या पातेगळीची कारणे आणि याच्यावर काय कशा प्रकारे उपाय करता येईल, नियंत्रण करता येईल याविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाची तिसरी चौ चौथी फवारणी, पाचवी फवारणी याविषयी माहिती दिलेली आहे आणि त्याचे रिझल्ट आप मी आपल्यासमोर मांडलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी आपण जर आपल्या कृषी सेवा समर्पण यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये पातेगळ होण्याची कारणे जर बघितली आपण तर अतिपावसाचा खंड किंवा अतिरिक्त पाऊस याच्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणात पातेगळ होते किंवा आपल्या पिकामध्ये अन्नद्रव्याचा अभाव, खताची कमतरता किंवा जर किडीचा प्रादुर्भाव असेल तर याच्यामुळे आपल्या पातूर कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणात पातेगळ होते. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं, जास्त पाऊस झाल्यामुळे हे पातेगळ होते, कमी पाऊस असल्यामुळे हे पातेगळ होते किंवा असं जर गरमीचं असेल, दमट वातावरण असेल तरीही पातेगळ होते. तर याच्यासाठी आपल्याला याच्यावर उपाययोजना करणं आहे. किंवा ज्या कापूस पिकामध्ये अतिरिक्त वाढ होत आहे तर त्याचे सर्व ताकद, सर्व अन्नद्रव्य हे शेंड्याकडे जातात. डोक्याच्या वर वाढ झाली असेल, त्याला अतिरिक्त वाढ होत असेल तर काय होईल, इथं फांदीमध्ये जे पाते लागले तिथे जे अन्नद्रव्याची गरज असते ही अन्नद्रव्य पूर्ण फांदीमध्ये शेंड्यामध्ये जातात. त्याच्यामुळे काय होईल, खाली अन्नद्रव्याची कमतरता भासते आणि आपल्या कापूस पिकामध्ये पातेगळ होते. तर शेतकरी मित्रांनो, हे याच्यासाठी आपल्याला याच्यावर वाढ याचं नियंत्रण, वाढीचं नियंत्रण करून हे आपल्याला जी एक्स्ट्रा अतिरिक्त वाढ होतं याच्यावर हिला थांबवून आपल्या फांदीमध्ये हिची सर्व ताकद अन्नद्रव्ये हे डिवाईड करायचे आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये होणारी आपल्याला अतिरिक्त वाढ ही थांबून शंभर टक्के आपल्याला थांबवता येईल. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या जर आपण बघितलं तर कापूस पिकामध्ये भरपूर पात्याची संख्या आणि बोंडाची संख्या लागलेली आहे. याच्यामुळे काय होईल, आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये अन्नद्रव्याचा मोठा अभाव असतो, त्यामुळे हे कापूस पिकाची ही पातेगळ होते. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आता खत द्यायचं आहे, खतामधून अन्नद्रव्य द्यायचे आहे, त्यांनी एन पी के नऊ चोवीस चोवीस किंवा आठ एकवीस एकवीस खत जर दिलं त्याच्यामध्ये मा एन पी के प्लस मायक्रोटन हे सर्व येतं आणि आपल्या कापूस पिकाला लागणारे सर्व अन्नद्रव्य आपल्याला मिळतात. किंवा आपण जर दहा सव्वीस चोवीस किंवा बारा बत्तीस सोळा हे खत घेतलं कुठल्याही दोन्हीपैकी एक, त्याच्यासोबत आपल्याला एक ग्रो न्यूट्रिका किट अठ्ठावीस किलो घेऊन याच्यासोबत द्यायची आहे, जिच्या जेणेकरून आपल्या कापूस पिकाला एन पी के प्लस मायक्रोटन दिल्यामुळं आपल्या कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त पाते लागतील आणि पूर्ण अन्नद्रव्याचा अभाव भरून निघेल. त्याच्यामुळे सगळे अन्नद्रव्य गेल्यामुळे आपल्या कापूस पिकाची पातेगळ ही कण थांबेल. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं, अशा दमट वातावरणामुळं अत्य चढ उतार हवामानामुळं काय होईल, आपल्या कापूस पिकामध्ये इथिलियन नावाच्या घटकाची निर्मिती वाढते व ह्या इथिलियन नावाच्या घटकाची निर्मिती वाढल्यामुळं हे हे शेजुलिन आणि पेक्टिन या उत्प्रेरकाची क्रिया वाढवतो. हा इथिलिन नावाचा घटक शेजुलिन आणि पेक्टिन या इथिलिन या घटकाची उत्प्रेरकाची क्रिया वाढवतो आणि याची क्रिया वाढल्यामुळे काय होतं, या पात्याच्या ही पात्याची जी पेशी आहे या पात्याच्या पेशीमध्ये हा पोकळी निर्माण करतो आणि पोकळी निर्माण केल्यामुळं हा पात्यामध्ये कमकुवतपणा येऊन पातं पिवळे पडून हा गळून जातो. तर शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपल्याला N N A naphthalic acid पाच एम एल जे की बाहेर कंपनीचं प्लॅनोफिक्स आहे हे प्रतिपंप पाच एम एल घेऊन आपल्याला प्रति दहा ते बारा लिटरच्या पंपासाठी प्रति एम एल पाच लिटर घेऊन याची आपल्याला फवारणी करायची आहे. याच्यामुळं काय होईल, या घटकांची जी उत्प्रेरकाची निर्मिती प्रक्रिया वाढलेली आहे हे कंट्रोल करून आपल्याला पातेगळ निर्मित कंट्रोल करता येईल. तसेच आपल्या पा कापूस पिकामध्ये जर अन्न द्रव्याचा अभाव असेल तर आपण फवारणीमधून बोरॉन कॅल्शियम घेऊन प्रतिपंप तीस ग्रॅम बोरॉन दहा ते बारा ग्रॅम सिलिटेड कॅल्शियम घेऊन आपण फवारणी करायची आहे. याच्यामुळे आपण आपल्या कापूस पिकाची पातेगळ थांबवू शकतो. किंवा कॅल्शियम प्लस बोरॉनचं लिक्विडमधलं कॉम्बिनेशन हे कुठलंही एक प्रोडक्ट चांगल्या कंपनीचं घेऊन प्रतिपंप तीस ते चाळीस एम एल घेऊन फवारणी जर केली तर आपल्या कापूस पिकाचं पात्यामधून बोंडामध्ये लवकर रूपांतर होईल आणि जे होणारी अन्नद्रव्याच्या कमतर कापूस कॅल्शियम आणि बोरॉनच्या अन्नद्रव्यामध्ये जे मुळं जी पातेगळ होत आहे याच्यावरही आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येईल. तसेच काही कापूस पिकामध्ये किडीचा प्रादुर्भाव खूप असतो. आता आत बघू शकता काही काही बोंडामध्ये आपण किडीने डंक मारलेला आहे, खाल्लेला आहे, किडीचा प्रादुर्भाव नवीन पात्यामध्ये झालेला आहे. बोराची साईज असली या पात्या झालेली आहे, याच साईजचे जवळपास सर्वकडे पातेगळ आपल्या प्लॉटमध्ये होताना दिसून येत आहे. तर या प्लॉटमध्ये जर पातेगळ अशा प्रकारे होतील, किडीचा प्रादुर्भाव जर वाढला तर त्याच्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये पातेगळ होते. त्यामुळे आपल्याला याच्यावर फवारणी नियंत्रण चांगल्या प्रकारे कीड नियंत्रण करणं कं गरजेचं करणं आवश्यक आहे. त्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर दिलेलाच आहे, कशा प्रकारे आपण आपल्या किडीचं नियंत्रण काय होतं, ही कीड आपल्या नवीन पात्याला डंक मारते, आत बुडामध्ये खाली जाऊन डंक मारते. तुम्हाला दाखवू शकतो मी. आता काय होतं, ही इथं किडीने डंक मारतं आणि इथं डंक मारल्यामुळे काय होतं, या पा कापूस पिका ज्या पात्याची ही पातेगळ होते. तर शेतकरी मित्रांनो, किंवा याच्यामध्ये जर या उत्प्रेरकाची पेक्टिनाची सजुलन हे प उपटे प्रेरकाची जर हे वाढली, प्रक्रिया वाढली तर इथं पेशीमध्ये पोकळी निर्माण होऊन याच्यामुळे पाते निर्माण होत पातेगळ होते. त्यासाठी आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये फवारणीचं नियंत्रण करताना मी सांगितल्याप्रमाणे प्लॅनोफिक्स पाच एम एल किंवा बोरॉन तीस ग्राम हे घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. किंवा अन्नद्रव्याचा जास्तच अभाव असल्यास आपण खतामधूनही आपण आठ एकवीस एकवीस हे खत देऊन याची कमतरता दूर करायची आहे. त्याच्यामुळे आपल्याला बरेच कापूस पिकामध्ये पातेगळीला नियंत्रण मिळेल. तसेच ज्या कापूस पिकाची अतिरिक्त वाढ झालेली आहे, वर शेंड्याकडे वाढ होते, पूर्ण अन्नद्रव्य ही शेंड्याकडे जातात. त्यामुळे काय होईल, नवीन फांद्या या फांद्या आहेत साईडच्या, या फांद्यामध्ये अन्नद्रव्याचा अभाव वाढतो आणि फांद्या फांद्यामध्ये अन्नद्रव्याची कमतरता भासल्यामुळं तुम्ही बघू शकता आता इथून पातं गळालेलं आहे. तर याच्यामुळे पाते याच्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं हे सगळे अन्नद्रव्य वर शेंड्याकडे जातात आणि खालं अन्नद्रव्याची कमतरता झाल्यामुळं पाते गळतात. तर त्यासाठी आपल्याला याच्यावर वाढ नियंत्रण जर केलं, अतिरिक्त वाढ असेल तर ती वाढ थांबवून हिचं जे वर जाणारे अन्नद्रव्य आहेत हे पूर्ण आपण खालं हे करायचे आहेत, शेंड्याकडे जाणारे अन्नद्रव्य आपल्याला खाली डिवाईड करायचे आहेत. त्याच्यामुळे काय होईल, आपल्या फांदीमध्ये सर्व अन्नद्रव्याची ताकद जी खालून येणारी जी ताकद आहे ती फांदीमध्ये जाईल आणि पात्याला आपल्याला पोटे पुरेपूर अन्नद्रव्य मिळतील आणि आपल्या कापूस पिकाची पातेगळ ही आपल्याला कमी होताना दिस दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या कापूस पिकामध्ये जर किडीमुळे जर प्रादुर्भाव होत असेल तर आपण कीड नियंत्रण करून हे करायचे आहे किंवा नैसर्गिक पातेगळ होत असेल, हवामानामुळे दबत्या हवा दमट हवामानामुळे जर पातेगळ होत असेल, सांगितल्याप्रमाणे प्लॅनोफिक्स घेऊन नियंत्रण करायचे. अशा प्रकारे आपल्या कापूस पिकामध्ये जर कुठलीही अन्नद्रव्याची कमतरता असेल किंवा पातेगळ होत असेल तर आपण अशा प्रकारे आपल्या कापूस पिकामध्ये नियंत्रण करायचे आहे. तर अशा शेतीविषयक माहितीसाठी आपण जर आपल्या कृषी सेवा समर्पण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.